कॅशमध्ये तो असं मी कॉलेजला येतो, दोघं आम्ही बस नाही येतो 10 वाजता. अरे म्हणला, अर्ज निघाले, चल अर्ज कर. गेलो. त्यावेळी 25 रुपयाचा ड्राफ्ट कशाला म्हणतात हेही मला त्यावेळी माहीत नव्हतं. ड्राफ्ट काढून त्यांनी तो भरला, वर जाऊन अर्ज दिला. परीक्षा आली. परीक्षा आल्यावर असं कळलं की पेंढारकर, डॉक्टर विठ्ठलराव पेंढारकर, म्हणजे आता गिरीश पेंढारकरांचे वडील, आणखी त्यावेळी PG Bhagwat म्हणून डायरेक्टर होते CA, ते आमचे नातेवाईक आहेत गावचे धावशीचे. चला आता इतकी जवळचे लोक आहेत, डायरेक्ट लागूया म्हणून मी गेलो. आता म्हणतो तो काळ गेलेला आहे, आता ते NIBMची परीक्षा पास झाल्याशिवाय काही उपयोग नाही, ती परीक्षा पास होऊन मग आमच्याकडे ये. मग ते पुस्तक घेतलं आणि मग तो त्यावेळी ते डेबिट क्रेडिट हा त्या पुस्तकात काही विषय नव्हता. त्या आकृत्या घड्याळ दिशेनं, उलट्या दिशेनं किंवा गणित आणि निबंध असंच होतं ते. त्यामुळे डेबिट आणि क्रेडिट हा शब्द मला आयुष्यात कधी आलेला नव्हता. मग ते परीक्षा पास झालो, इंटरव्ह्यू झाला आणि अनायसे स्टाफ सेक्शनला त्यावेळी युनायटेड वेस्टर्नच्या BG Mahajani, Bhagwa Mahajani होते आणि ते नेमके आमचे भागवतांचे जावई धावडशीचे. मग त्या त्रिघांच्या आहे ना ते माझं काम अपॉइंटमेंट निघाली. मी जरा गडबड केली म्हणून मला म्हसवडला टाकलं त्यांनी, माझी निघाली नाही निघाली ऑर्डर म्हणून. म्हसवडला हजर झालो तर पहिल्या दिवशी RK Sapre साहेब ब्रँच गेल्या दिवशी बसा म्हणले आणि नेमकं मी बसलो, 10:30 जाऊन आपलं बसलो आणि पुरंदरे म्हणून ऑफिसर होते, ते बरोबर 11 वाजून 5 मिनिटांनी आले. त्यांना माझ्यासमोर त्यांनी झापले, तुम्ही ऑफिसर आहे, मी ह्यांना काय सांगू, उद्या कधी या तुम्ही. आणि पहिल्यांदा माझ्या टेबलवर ठेवलं DP note ADO 5 आणि 1 आणि हे असं असं लोन द्यायचं आणि तुम्ही बसा लोनच्या टेबलला. आणि पहिल्या दिवशीच लोनच्या टेबलला मला डेबिट म्हणजे काय माहित नाही, क्रेडिट म्हणजे काय नाही. मग शिपाई चेक आणि ते कॅश क्रेडिटचा लेजर घेऊन चेक डेबिट टाका. अरे चेक डेबिट टाका म्हणजे करायचं काय? मग तो सांगायचा इथं तारीख मारा, इथं डेबिट म्हणजे नावेला इथं बॅलन्स काढा, हे करा. असं करत सुरेश उबाळे म्हणून तिथं शिपाई होते, त्याने शिकवलं. चांडवले म्हणून होते. 6 महिने मला लोनच्या टेबलला बसवलं. सुरुवातीला गोल्ड लोन शिकलो, हे केलं सगळं केलं. तिथनं बाकीचे टेबल, पूर्वी मॅन्युअली स्टेटमेंट असायची, तेव्हा ते चार चार कॉपी घालून अशी बोटं दुखायची काढायला, ते सगळी कामं केली. मग तिथून 2.5 वर्षानं माझी बदली रिक्वेस्ट ट्रान्सफर होऊन माझ्या गावी सातारला हेड ऑफिसला अकाउंट सेक्शनला आम्ही काम केलं, रिकन्सिलेशन डिपार्टमेंट. त्यावेळी कॉम्प्युटरायझेशन नव्हतं, सगळं मॅन्युअली, सगळ्या जेवढ्या ब्रँचेस असायचे त्यावेळी हेड ऑफिस स्टेटमेंट असायचे, ॲडवाईस पाठवलेले सगळे रिकन्सिलेशन हे ते त्या धुळीत इतकं काम 7-8 वर्ष केलं. मग थोडंसं मिसेसला नोकरीची ऑर्डर आली म्हणून मी तिला मायडेल नोकरी लागली हायस्कूलमध्ये, म्हणून मी रिक्वेस्ट ट्रान्सफर मागवली.
मग मला विटा मिळाली, मायणी मासुर्ण्याच्या विट्यात राहून मध्ये गेलो, विट्यात 11 वर्ष केली. विट्यातही मला सुरुवातीला DT Shinde म्हणून होते, ॲग्रिकल्चरिस्ट ब्रँच हेड होते विटा शाखेचे ओपनिंगला, त्यांनी चांगली ब्रँच होऊन घेतली. त्याच्यानंतर DP Dubal, Dubal माहीत असेल, रिजनल हेडला होते, एक्सपायर झाले. त्यांनी मार्केटिंग कसं करावं हे डुबलांकडनं शिकलो. एक
वडूजचे ब्रँच हेड अभिषेक सिंग. प्रिय बाबासाहेब, 38 वर्ष या बँकेच्या नव्हे तर अनुभवांच्या अनमोल ठेव्याची कमाई. युनायटेड वेस्टर्न बँकपासून IDBI बँकेपर्यंत तुमचा प्रवास हा केवळ नोकरीचा नव्हे तर समर्पण, कौशल्य आणि सहकार्याचा सुंदर प्रवास आहे. तुम्ही जिथे हात लावला तिथे व्यवस्थापनाला नवा आयाम मिळाला आणि सहकाऱ्यांना मार्गदर्शनाचा नवा मंत्र. आष्टा शाखेत तुमच्यासोबत काम करण्याची संधी मला मिळाली, ती आजही माझ्यासाठी एक अमोल आठवण आहे. तुमच्या कार्यकुशलतेइतकाच तुमचा खवय्या स्वभावही प्रसिद्ध. तब्येतीच्या बंधनांनी कितीही अडवलं तरी आवडत्या पदार्थासमोर तुम्ही कधीच हरला नाही. खरे तर खाद्यसंस्कृतीवर तुमचा अनंत प्रेमभाव पाहायला मिळतो. आज तुमच्या अद्वितीय कारकिर्दीला सहकार्य, अनुभव आणि अन्न प्रेम या तिहेरी सुवर्ण अक्षरांनी उजळून टाकतं. नवीन प्रवासासाठी मनपूर्वक शुभेच्छा. पुढील इनिंग तितकीच रंगतदार आणि समाधानकारक हो. मनपूर्वक धन्यवाद.